मित्रांनो नमस्कार. आज आपण Jan Sanvad या यूट्यूब चॅनलच्या वतीने भारतात व विशेषतः महाराष्ट्रामध्ये अलीकडच्या काळामधील झालेले राजकीय पक्षांतर, म्हणजे एका पक्षातून दुसऱ्या पक्षात जाण्याची जी प्रक्रिया या ठिकाणी सुरू झालेली आहे, त्याबद्दल आपण थोडक्यात या ठिकाणी चर्चा करणार आहोत. माझं असं मत आहे की सध्याच्या परिस्थितीमध्ये आपण हा व्हिडिओ पूर्ण आपण ऐकावा व याबाबत आपलं राजकीय पक्षाबद्दल आपली काय मतं आहेत ती आपण या ठिकाणी व्ह्यूच्या माध्यमातून व्यक्त केली तर बरे होईल. आता राजकीय पक्षाची जी खऱ्या अर्थानं व्याख्या आहे, म्हणजे जर्मन शास्त्रज्ञ जे होते, गेटेल असेल, गिलख्रिस्ट असेल, ब्रुक असेल, यांनी राजकीय पक्ष एक त्या ठिकाणी एक संघटन, एक विचार, एक आंदोलन आणि कार्यकर्त्यांचा समूह जो असतो तो राजकीय पक्ष, म्हणजे जनआंदोलनातून उभा राहिलेला जो राजकीय पक्ष असतो तो त्या ठिकाणी टिकाऊ स्वरूपाचा असतो, कारण तो एका विचाराच्या आधारावर तो पक्ष त्या ठिकाणी उभा राहतो, असं या तीन जर्मन शास्त्रज्ञांचं म्हणणं होतं. तर दुसरे आपले जर्मन शास्त्रज्ञच आहे डुरू हर्झर म्हणून जे होते, त्यांचं असं मत आहे की राजकीय पक्ष हा एक व्यवसाय आहे, त्यात सेवा वगैरे काही नाही. आपण जसा व्यवसाय करतो त्या व्यवसायाप्रमाणेच राजकीय पक्षाच्या माध्यमातून आपण राजकारण सत्ताकारण करायचं आणि त्या ठिकाणी आपण आपली भूमिका पार पाडायची, अशा पद्धतीनं वेगळी मतं या ठिकाणी जगातील शास्त्रज्ञांमध्ये आहे, हे आपण या ठिकाणी बघितलं. आपण बघितलं आपल्याला 75 वर्षामध्ये स्वातंत्र्यानंतर जी काही प्रमुख राजकीय पक्ष होती, विशेषतः काँग्रेस अनेक वर्ष या भारतामध्ये सत्तेवर होती, राज्यात असेल किंवा देशामध्ये असेल. अलीकडच्या काळामध्ये काँग्रेस आज सत्तेवर नाही आहे, भारतीय जनता पार्टी सत्तेवर आहे. आणि आज आपण बघतोय की लोकसभा झाल्या, विधानसभा झाल्या, विधानसभेच्या निवडणुकीनंतर भाजप आघाडी सरकार या ठिकाणी महाराष्ट्रात निवडून आलं. आणि आपण जे बघतोय की जे आज पक्षांतर आपण वर्तमानपत्रामध्ये दररोज वाचतोय की ठाकरे सेनेमधील माजी आमदार शिंदे सेनेमध्ये प्रवेश, यांची काय कारणं आहेत?
याची कारणं अशी आहे की सत्ता असल्याशिवाय त्या ठिकाणी विकास करता येत नाही, लोकांची कामं करता येत नाही, अशा प्रकारची भावना त्या राजकर्त्या व्यक्तीमध्ये त्या ठिकाणी सार्वत्रिक या ठिकाणी प्रमाणे या ठिकाणी एक निर्माण झालेली आहे. आणि मग गेल्या 8-10 दिवसातच आमच्या नाशिक जिल्ह्यातील 2 माजी आमदारांनी ठाकरे सेनेतून शिंदे सेनेमध्ये प्रवेश केला. असे महाराष्ट्रात आपण अनेक ठिकाणी बघितले की आपण पुणे जिल्ह्यातील भोर तालुक्यातले आपले जे थोपटे घराणं जे आहे, अत्यंत काँग्रेसच्या जवळ, काँग्रेसच्या माध्यमातून अनेक वेळा प्रतिनिधित्व केलेलं, मंत्रिपद भूषवलेलं, त्यांनी पण भाजपमध्ये प्रवेश केला. सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा अशाच पद्धतीनं काही काँग्रेसच्या माजी आमदारांनी त्या ठिकाणी भाजपमध्ये प्रवेश केला. अशा पद्धतीनं जिल्ह्यातील राजकारणामध्ये आपल्याला जसं सोयीचं असेल त्या सोयीमध्ये पक्षांतर करणं आणि आपलं राजकीय जे आहे, राजकीय जी महत्वाकांक्षा आहे ती पूर्ण करणं, अशा पद्धतीनं राज्यात सध्या राजकारण या ठिकाणी सुरू झालेलं आहे. आणि मग ह्या सगळ्या घडामोडीमध्ये राजकीय पक्ष म्हणून काही अस्तित्व या ठिकाणी शिल्लक आहे, राजकीय पक्ष म्हणून काही आचार विचार ध्येयवाद या ठिकाणी शिल्लक आहे का, तो अजिबात राहिलेला नाही. त्या ठिकाणी समाजकारणासाठी, देशसेवेसाठी, समाजाच्या कल्याणासाठी, समाजातील सामाजिक विषमता कमी करण्यासाठी ज्यांनी ज्यांनी आतापर्यंत या ठिकाणी काम केलं, मग ते विरोधी पक्षात राहून सुद्धा काम केलेलं आहे, सत्तेत जाऊन सुद्धा काम केलेलं आहे, परंतु या ठिकाणी आज ती परिस्थिती पूर्ण बदललेली आहे. महाराष्ट्राच्या बाबतीत आपण या ठिकाणी जर विचार केला तर महाराष्ट्र तसा सहकार क्षेत्रामध्ये या ठिकाणी बऱ्यापैकी आपण त्या माध्यमातून आपला ग्रामीण भागातला विकास आपण त्या ठिकाणी करण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. आणि मग या सहकार क्षेत्राच्या माध्यमातून जी काही नेते मंडळी आहेत, त्यांचे साखर कारखाने आहेत, सूतगिरणी आहेत, बँका आहेत, अशा अनेक संस्था त्यांच्या आहेत. मग अलीकडच्या काळामध्ये यांना सत्तेच्या जवळ जर नसेल तर या संस्था चालवणे या ठिकाणी कठीण आहे. हे स्पर्धेचं युग आहे. आणि या युगामध्ये ते कारखाने चालवणं या ठिकाणी जर सत्ता नसेल तर ते कारखाने चालवणं कठीण आहे. अशा पद्धतीची या ठिकाणी परिस्थिती निर्माण झालेली आहे. मग या परिस्थितीमध्ये आपण या ठिकाणी आज बघतोय की जी महाराष्ट्रामध्ये सहकार क्षेत्रातील जी नेते मंडळी होती, जे कार्यकर्ते होते, ते पूर्वाश्रमी जे काँग्रेसमधले होते. आणि आज आपण बघतोय की महाराष्ट्रामध्ये जे या ठिकाणी फडणवीसचं जे मंत्रिमंडळ आहे त्या मंत्रिमंडळामध्ये मला वाटतं 60 ते 70% काँग्रेसमधून या ठिकाणी गेलेली मंडळी त्या ठिकाणी सत्तेमध्ये बसलेली.
आणि ती का बसलेली आहे? तर त्यांच्या त्यांच्या भागामध्ये, त्यांच्या त्यांच्या मतदारसंघामध्ये ज्या काही संस्था उभ्या करून ठेवलेल्या आहेत त्या संस्था त्या ठिकाणी वाचविण्यासाठी, सत्ता कायम या ठिकाणी त्या संस्था अधिक वाढवण्यासाठी अशा पद्धतीनं या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये ह्या गोष्टी आत्ता या ठिकाणी घडत आहे. तेव्हा भविष्यामध्ये काय घडेल हे आज आपल्याला या ठिकाणी सांगता येणार नाही. परंतु एकच मी या ठिकाणी सांगतो की पक्षीय राजकारण जे काही आचार विचारावर आणि ध्येयवादावर उभं राहत होतं, तो ध्येयवाद, तो आचार विचार या ठिकाणी संपलेला आहे. आता केवळ या ठिकाणी सत्तेचा जो भाग आहे त्या सत्तेच्या जवळ राहून आपलं या ठिकाणी सत्ता साधन आणि सत्तेमधील जी महत्त्वाकांक्षा कशी आपल्याला या ठिकाणी पूर्ण करता येईल ह्या माध्यमातून या ठिकाणी राजकारण केलं जात आहे. तेव्हा पक्षीय राजकारणाला महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी एक टोळीचं स्वरूप आलेलं आहे आणि आज ज्यांची टोळी मोठी त्यांची सत्ता. मग अशा प्रकारे जर चालत राहिलं तर भविष्यामध्ये लोकशाहीमध्ये विरोधी पक्ष हा जर आपण बघितलं तर भक्कम पाहिजे, मजबूत पाहिजे, विचारावर उभा पाहिजे. पण ते आज या ठिकाणी आपल्याला दिसत नाही आहे. परिस्थिती त्या ठिकाणी खूपच राजकीय पक्षाची परिस्थिती पेलायमय या ठिकाणी झालेली आहे. कार्यकर्ते त्या ठिकाणी उभे राहायला तयार नाही आहे. अशा पद्धतीचं वातावरण देशामध्ये आणि राज्यामध्ये आहे. तेव्हा आज आपण या विषयावर चर्चा केली. पुन्हा एकदा सांगतो की आपलं यावर काय मत आहे ते आपण या ठिकाणी कॉमेंटच्या माध्यमातून व्यक्त करावं. धन्यवाद.